सुरुवातीला बातमी आहे सैफवरील हल्ल्यासंदर्भात. रात्री 2च्या सुमारास हल्ल्यावेळी सैफ आणि करीना घरातच होते. यावेळी सैफवर हेक्सा ब्लेडनं हल्ला झाल्याचं केअरटेकर लीमानं आपल्या जबाबात म्हटलंय. हल्लेखोर 1 कोटीची मागणी करत असल्याचंही तिनं आपल्या जबाबात म्हटलंय. दरम्यान शस्त्रक्रिया करून सैफच्या शरीरातून 3 इंचाचा हेक्सा ब्लेडचा तुकडा काढण्यात आलेला आहे.
रात्री 2 वाजता सैफचा मुलगा जहांगीरला घेऊन झोपलेली असताना काहीतरी आवाज आला. उठून पाहिल्यानंतर बाथरूमचा दरवाजा उघडा आणि लाईट सुरू दिसली. करीना मॅडम भेटायला आल्या असाव्या असं वाटलं. उठून बघितलं तर बाथरूमच्या दरवाजावर एक कॅप घातलेल्या व्यक्तीची सावली दिसली. त्याचवेळी बाथरूममधून हल्लेखोर जहांगीरच्या बेडकडे गेला आणि त्याच्या तोंडावर बोट ठेवून शुकशुक करत नो आवाज असं बोलला. जहांगीरची आया जुनूही झोपेतून उठली. तिलाही कोई आवाज नहीं, कोई बाहेर भी नहीं जाएगा असं धमकावलं. त्याचवेळी जहांगीरला उचलायला जाताच तो अंगावर धावून आला. त्याच्या हातात लाकडासारखी वस्तू आणि हेक्झा ब्लेडसारखी वस्तू होती. हल्लेखोरानं वार करताच झटापटीत माझ्या हातावर जखम झाली. आपको क्या चाहिए असं विचारताच तो हल्लेखोर इंग्रजीतून 1 करोड म्हणाला. त्याचवेळी आया जुनू रूमच्या बाहेर ओरडत गेली आणि आवाज ऐकून सैफ सर आणि करीना मॅडम धावत आल्या. सैफ सरांनी हल्लेखोराला विचारलं, कौन है, क्या चाहिए? तेव्हा त्यानं हेक्झा ब्लेडनं सैफ सरांवर हल्ला केला. झटापट करून आम्ही सर्व रूमच्या बाहेर गेलो आणि दरवाजा ओढून घेतला. तोपर्यंत रूममधील इतर कर्मचारी जागे झाले. परत रूममध्ये आल्यानंतर हल्लेखोराचा शोध घेतला, परंतु हल्लेखोर फरार झाला होता.